चला आज आता आपण एक पालाभाजी करणार आहोत. तर काय करणार आहोत तुम्हाला आधी सांगते. इथे आपली काळी काळी कढई, आवडीची पारंपरिक सत्तर वर्षाहून जास्त जुनी, सासूबाईंच्या काळची. तर ही माझ्याकडे करून ठेवलेली असते फोडणी. आज मी ती पूर्ण संपवणार आहे, एंड करणार आहे, म्हणजे नवीन संध्याकाळी फोडणी करून ठेवायला बरं. इकडे आहे पालक, कालच मी निवडून ठेवलेला आहे पालक रात्री. इथे आहे शेपू, इथे आहे उरलेली मेथी, चांगलीच आहे ही. तर ही मिक्स करणार आहे सगळं. हे शेपू थोडा घेणार आहे, पालक पण थोडा घेणार आहे, कारण संध्याकाळी मला पालकचं सूप करायचं आहे. तर त्यासाठी पालक शेपू थोडा थोडा घेणार आहे, मेथी घालणार आहे. इकडे मी आलं घेतलेलं आहे, तुम्ही म्हणाल आलं घालतात नाही घालतात, मी घालणार आहे. इकडे मिरची, इथे ढबू मिरची पण घेतलेली आहे, ती मी या भाजीत मिक्स करणार आहे. आणि कांदा घेतलेला आहे आणि लसूण घेतलेला आहे. तर आपण हे सगळं आज आता वेगळ्या पद्धतीने ट्राय करणार आहोत. काहीतरी वेगळं वेगळं सतत करत राहायचं, त्याच त्याच पद्धतीने त्याच त्याच चवीचं न खायचं, हे माझ्या डोक्यामध्ये असतं. त्यामुळे मी भाजी केली की काय वाटेल ते कॉम्बिनेशन करत असते आणि करून खात असतो आम्ही सगळेजण. आणि मग बघूया ह्याला पीठ लावायचं की नाही हे नंतर ठरवूया आपण. पण मला वाटतं की आता तर मी ही सगळी तयारी आधी करून घेते, मस्तच होणार आहे भाजी. कारण मला तुम्ही म्हणाला होतात की पालकमध्ये शेपू मिक्स करून बघा, मला ती आयडिया फार आवडली, माझ्या डोक्यात हे नव्हतं. तर हे मी पालकमध्ये काय मेथी मिक्स करत होते, पण आज शेपू मिक्स करणार आहे, ढबू पण करणार आहे, आलं पण करणार आहे, मिक्स म्हणजे पूर्ण मिक्स भाजी. आपली आता सगळी भाजीची तयारी झालेली आहे, गॅसही आपण लावला. तर आपण सर्व भाज्या आधी स्वच्छ धुवून घेतल्या आणि मग नंतर चिरल्या. मी देठं वगैरे काही घेत नाही, कारण आमच्यासमोर घरासमोर गाय येते, तर त्यामुळं देठं वगैरे सगळी आम्ही त्या गाईला घालतो. तर या ठिकाणी शेपू, मेथी आणि पालक असं हे कॉम्बिनेशन आहे. सगळाच पालक मी घेतला. तर हा तुम्हाला ढबू मिरची चिरून घेतली, कारण फ्रीजमध्ये शिल्लक होती, म्हटलं मग घेऊन टाकू. आल्ला आलं नाही तर नुसतंच खराब होऊन जातं, किती घालणार चहात. आणि आपण लसूण घेतलेला आहे, हिरवी मिरची पण आहे, कांदा आहे. आणि आता हा मिसळण्याचा डबा. फोडणी आपण आता या ठिकाणी टाकू. तवा गरम झालेला आहे, आपल्याला जास्त तेल काही गरम करायचं नाही आता. फोडणी टाकल्या टाकल्या आपण आता पटापट पटापट सगळं टाकणार आहोत यामध्ये, म्हणजे तेल गरम होत नाही.
फोड, कारण की माझी फोडणी तयार करून ठेवायची पद्धत आहे ना, आमची पारंपरिक पद्धत आहे ती आमच्या घरची. मी आमच्या घरात बघितलंय, सासूबाई, आई सगळ्यांची हीच पद्धत. माझ्या मावश्या, आत्या, काकू हे सगळेजण आमचे असं फोडणी तयार करून ठेवणे ही पद्धतच आमच्या घरामध्ये. चला आता हे सर्व यात घालते. इथे डाळही मी भिजवलेली आहे, मुगाची डाळ भिजवलेली आहे. मी आज पीठ लावणार नाही आहे. यात आता मी तिखट, हळद, हिंग मिक्स केलेलं आहे. वास तर इतका सुंदर सुटलेला आहे, मस्त. तिखटसुद्धा घातलेलं आहे, कारण मिरची एकच टाकली होती ना मी, मग तिखट पण टाकून दिलं. आता डाळ टाकू. आता आपण डाळ टाकतोय. ही आज आपण पालाभाजी करणार आहोत. मग पालाभाजीमधलं आयर्न ॲब्सॉर्ब व्हायचं असेल, आपल्याला लोह वाढायचं असेल शरीरामध्ये, तर मग काहीतरी आंबट पाहिजेच. तर म्हणून मग मी टोमॅटो पण घालून टाकला. मग तुम्ही म्हणाल टोमॅटो घालतात नाही घालतात. हे बघा, आज मी वेगळ्या पद्धतीची भाजी करते. छान झाली की सांगेन छान झाली, फसली तर सांगेन फसली. काय त्याच्यात एवढं मोठं असं बेस्टच लागणार, कारण तुम्हाला माहिती आहे ढबू मिरची आहे, कांदा आहे, पुन्हा टोमॅटो आहे, लसूण आहे, हिरवी मिरची आहे, तिखट आहे, हळद आहे, हिंग आहे, मीठ घातलेलं आहे. तर का वाईट लागेल हे? सुंदरच लागणार ना, छानच लागणार. तर आता थोडंसं मी गॅस वाढवलेला आहे, जरा परतून घेते आणि मग आता पालाभाजी आपण त्याच्यामध्ये पालापाचोळा हा सगळा, पालाभाजी म्हणजे पालापाचोळा हा आपण सगळा याच्यामध्ये टाकू. जरा व्हेरिएशन करायचा आणि बघायचं. मला तर हे असं फार आवडतं, मला तेच असं काय नियमात बांधून स्वयंपाक मला जमत नाही, नियमात बांधून जगणं पण आपल्याला जमत नाही. तुम्ही म्हणता हो साठीला एवढं हसायचं नाही, गंभीर राहायचं आणि बालिश वागायचं नाही, आनंदी राहायचं नाही, असं लिहिता की नाही तुम्ही? असलं कसलं काय नाटके राहता, अल्लडपणे वागता. Thank you. मला सगळं तुम्ही सांगितलं की मी बालिश वागू शकते, म्हणजे मी माझं लहानपण बालपण जपलेलं आहे. अहो लहानपण देगा देवा असं म्हटलेलं आहे, तर मी ते जपलेलं आहे, हे तुम्ही मला सांगितलं त्याबद्दल thank you.
आयुष्य जीवन हा एक रंगमंच आहे आणि त्यावरचे आपण कलाकार आहोत, हो का नाही? तर तुम्ही तर मला सांगितलंय की मी अतिशय नाटकी वागते आणि नाटकी बोलते, त्यामुळे पुन्हा एकदा thank you की तुम्हीच म्हटलेलं आहे की मला जमतंय ते सगळं, हो की नाही? आणि आनंदी राहणं हा तर आपल्या आयुष्याचा फंडा आहे, फंडा. काय वाटेल ते होऊ दे, राहा आनंदी रहने का, मस्त मजामा, होय की नाही? तर thank you बरं का. तुम्ही मी जे वागते त्याला जरासं तिरकस असं तुम्ही थोडंसं त्याला एक छटा देता, मग मी पण त्याला अशी जरा नाटकी छटा देते, हो का नाही? मग हे सर्व माझं आता तुमच्याशी बोलणं चालू आहे. माझे काम करत करत मी काय फार बारीक भाज्या चिरत नाही, मला ते आवडत नाही. भरा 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 भाज्या चिरायच्या, अगदी बारीक सुबक भाजी चिरता येत नाही मला. येत नाही असं नाही, मला आवडत नाही. हे बघा एवढं भारी चिरलेलं आहे आणि हे सगळं आळणार आहे, शिजणार आहे, होय की नाही? अगदी बारीक होणार आहे. मग तुम्ही काय त्याची पेस्ट करणार आहे काय? मला कोणतरी लिहिलं होतं, यांचे पदार्थ जे असतात ना ते करून बघवत नाही, बघू नका. कोण जबरदस्ती केले काय तुम्हाला? तुम्हाला कोण जबरदस्ती केली? <coughs> असा खाट आला की समजायचं परफेक्ट जमलेली आहे आपण या भाजीचं सगळं. आता फक्त त्याच्यात गूळ घालायचं तेवढं बाकी राहिलेलं आहे बरं का, बाकी काहीही नाही. आता शिजवायचं आहे फक्त. तर कोणतरी मला लिहिलं होतं, यांची भांडी काय, यांचं बोलणं काय, यांचं वागणं काय, यांचा बलिशपणा काय, यांचा नाटकीपणा काय, असलं कुठलं आनंदी राहायचं? आम्ही आनंदी राहू किंवा नाही राहू असं म्हणतात काही काही. थांबा हा, जरा गडबड करू नका. हा, बेस्ट पैकी मिक्स भाजी करायला लागलेली आहे. तर ती भाजी आज आपणास खाऊन बघावयाची आहे. तर कोणतरी मला जे काय म्हणलं होतं, हे असे सगळे पदार्थ करून बघावेसे वाटत नाही, तर आम्ही काय जबरदस्ती केलंय तुम्हाला करून बघा म्हणून? व्हिडिओ बघायला सांगितलाय फक्त, आम्हाला व्ह्यू यायला नको काय? तुम्ही स्वयंपाक करून जेवा किंवा विकत आणून खा किंवा हॉटेलमध्ये जाऊन खा, काय आम्हाला देणं घेणं, आमचा प व्हिडिओ तेवढा बघा, होय की नाही? उगाचच काहीतरी लिहितात. एवढी छान जर भाजी तुम्हाला करून खावीशी वाटत नसेल तर चष्म्याचा नंबर बदला बदला, काय वास, काय सुवास, सुंदर, मस्त मस्त वाटायला लागलंय. हां, खूपच छान. भाजी बघा कशी आळायला लागलेली आहे, वास सुंदर यायला लागलेला आहे. थांबा आता याच्यात आणि एक मसाला घालणार आहे मी, थांबा थांबा, तेही दाखवते तुम्हाला काय मसाला घालणार आहे ते. आणि चविष्ट आणि पौष्टिक करूया मस्त. तर आता यामध्ये मी <coughs> हा एक मसाला घालणार आहे. कुठला आहे? संबार मसाला. जास्त घालायचा नाही, टेस्ट पुरता घाला. परवा एकदा मी जास्त घातला आणि असं तिखट झालं, असं तिखट झालं की काय सांगता सोय नाही बघा. तुम्हाला मी परवा सुद्धा सांगितलं की नाही, भातांचे प्रकार असतात ना, त्याला सुद्धा जरा रसम मसाला, लेमन ग्रास मसाला असले काय काहीतरी मिळतात ना ढीगभर, ते सगळे मसाले घालायचे कधी कधी. प्रत्येक वेळेला वेगळा वाप वापरायचा. तसा भाजीला सुद्धा नेहमीच काय मिक्स व्हेज मसाला विकतचा वापरायला पाहिजे असं काही नाही आहे. घरात कुठलाही असला, नाहीतर अगदी मेथकूट चालतं बरं. आज मी आता टाकला संबार मसाला, जास्त नका टाकू, आपल्याला वाटतं पण नाही, ते तिखट असतात. आणि ह्या हे लाल हे आहेत ना, हे एकदम मस्त आहेत, सॉफ्ट आहेत. पण बाकीच्यांचे मी वापरून वापरून बघितले, अगं बाई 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 किती तिखट रे बाबा. तर आता हे ऑलमोस्ट झालेलं आहे, यावर आता आपण झाकण ठेवून देऊ. तर हे माझे आवडीचे झाकण मी यावरती आता ठेवलेलं आहे, गॅस बंद केलेला आहे. आता एकदम जेवायच्या वेळेलाच हे उघडायचं. मस्त वास तरी खूप छान यायला लागलेला आहे, प्रश्न मिटला. तर आज अशी ही <laughs> खरीच मस्त झाली भाजी आज. हा फोडणीचा आणि भाजीचा असा खाट उडला की समजायचं सगळं परफेक्ट झालेलं आहे. शेजाऱ्यांना सुद्धा वास नक्की गेलेला आहे. तर आता अशा पद्धतीची वेगळ्या पद्धतीची भाजी मिक्स व्हेज, नेहमीच मिक्स व्हेज करताना इतर भाज्या करायच्या अशा नाही, तर आपण पालाभाजीसुद्धा मिक्स व्हेज करू शकतो आणि मी ती केलेली आहे. निम्म तुमचं ऐकलेलं आहे, निम्म माझं ऐका, आणि पदार्थ मस्त झालेला आहे आणि होणारच आहे. तरी आपण जेवायला बसल्यावर काकांना विचारूच, छान झालाय की नाही असं विचारायचं. अहो तुम्ही खाणार काय? आलू बोखारा आवडला नाही? मस्त आहे आलू बोखारा. थांबा जरा, भाजी पण देणार आहे. भाजी भाजी बाजू हा, बाजू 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 मध्ये येऊ नका. एवढं जड आहे ना, दोन किलो.
देखो कैसा हुआ है. वाव, भाजी सुंदर. बघा बरं टेस्टला वास तर छान आला. बघा बरं मीठ बीठ कसं झालंय. माझं मिठाचा एक प्रॉब्लेमच असतो, मीठ कमीच असतंय माझं. बघा बरं कसं झालंय मीठ आणि चव. गरम आहे, गरम आहे, सावकाश खाऊ. पाणी देते. काय बरं झालंय काय? मेथी, शेपू, पालक ह्या तिन्ही मिळून केलेलं आहे. म्हटलं नुसता शेपू नुसता पालक नको वाटतं, नुसता मेथी एक चवीची म्हणून मिक्स केले. बरं वाटलंय? ओके, चला चला आता आज आपण बघूया ही भाजी कशी झाली. काकांनी तर आपल्याला सांगितलेलं आहेच की भाजी मस्त झालेली आहे, पण बघूया आता आपण कशी झाली आहे. वा, सुपर्ब. जे शेपूची भाजी खात नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा बेस्ट भाजी आहे. शेपूचा सगळा स्ट्रॉंग वास होता तो सगळा कमी होऊन गेलेला आहे, पण शेपू ह्याच्यात आहे हे कळतंय. मेथी तर आहेच ह्याच्यात, पालकही आहेच. बघा, लहान मुलं बऱ्याच वेळेला शेपू खात नाहीत, तर त्यांच्यासाठी ही भाजी नक्की करा. शेपूची भाजी आहे ही समजते, पण तरी अत्यंत सुंदर लागते ही भाजी, अगदी छान, फुल ऑफ आयर्न. आणि शेपू तर खाल्लाच पाहिजे ना, कारण की वात कमी होतो पोटातला. बाळंतणींना सुद्धा दूध भरपूर येण्यासाठी, पोटातला वात जाण्यासाठी शेपूची भाजी आणि मेथीची भाजी देतात. मस्त आहे.